तुम्हाला तुमची खुर्ची फिक्स ठेवता आली नाही, मी काय करू? अजित पवार आणि एकनाथ शिंदेंच्या पत्रकार परिषद सुरू होताच कोपरखळ्या. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वात असलेल्या महायुती सरकारचा हा पहिला अर्थसंकल्प आहे. अर्थमंत्री म्हणून ajitpawar अर्थसंकल्प कसा मांडणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. जरी या अर्थसंकल्पात मोठ्या घोषणा होणार नसल्या तरी विधानसभा निवडणुकीत केलेल्या घोषणा चालू ठेवाव्या लागणार आहेत. शिवाय जुन्या योजना सुरू ठेवत आर्थिक तूटही भरून काढावी लागणार आहे. सोबतच खर्चाला आर्थिक शिस्तही लावावी लागणार आहे. कारण राज्यातील विकासकामे करणाऱ्या कंत्राटदारांची जवळपास ऐंशी हजार कोटी रुपयांची थकबाकी आहे आणि त्यामुळे ajitpawar यांच्यासमोर अर्थसंकल्प मांडताना मोठी आव्हानं असणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर काल महायुती सरकारची पत्रकार परिषद पार पडली. यात विरोधकांवर सडकून टीका करण्यात आली. एकमेकांना कोपरखळ्या मारत या महायुतीच्या पत्रकार परिषदेला सुरुवात झाली. अजित पवारांनी आपली खुर्ची फिक्स केल्याची मिश्किल टिप्पणी उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी केली. त्यावर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आपल्या स्टाईलने उत्तर दिलं. तुम्हाला तुमची खुर्ची फिक्स ठेवता आली नाही त्याला मी काय करू, असा प्रतिटोला अजित पवारांनी लगावला. त्यानंतर आमची फिरणारी खुर्ची आहे असं devendrafadnavis म्हणाले. यानंतर पत्रकार परिषदेत एकच हशा पिकला.
सरकारची टर्म नवीन असली तरी सुद्धा आमची टीम जुनीच आहे. फक्त आमच्या दोघांच्या खुर्च्यांची बदलाबदल झाली.
मी ऐकलं.
अजितदादांची मात्र फिक्स आहे.
ऐकलं.
दादांचं बरं आहे आपलं, नो टेन्शन.
तुम्हाला फिक्स ठेवता आले नाही त्याला मी काय करू?
पण ठीक आहे, आम्ही अंडरस्टँडिंग मध्ये
आमची आमची रोटेटिंग चेअर आहे.
अंडरस्टँडिंग मध्ये पण अजितदादा अर्थसंकल्प पुन्हा मांडतील आणि या अर्थसंकल्पात देखील आपण अजितदादा मांडतील, पण विरोधकांचं काय, ते काय मांडणार? त्यांचा तर व्यर्थ संकल्प सुरू आहे. आणि नुसत्या आता अजितदादांनी सांगितलं की आता सगळ्यात जास्ती आता यांची कागद आलेत का?
हो, मोठं, सगळ्यात मोठं पत्र आहे.
सगळ्यात मोठं पत्र म्हणजे आमदारांची संख्या कमी झाली म्हणून मोठं पत्र का?
एक, दोन, तीन, चार,
सात सात
अंतिम आठवडा काय डबल अंतिम आठवडा दिलाय
पाच, सहा, सात, आठ, हो नऊ,
नऊ नऊ पण.
म्हणजे आतापर्यंतच्या सगळ्यात जास्ती, म्हणजे आता आपण काय म्हणत होतो आपण अर्थसंकल्प अंतिम आठवडा अर्थसंकल्प, आता डबल अंतिम आठवडा अर्थसंकल्प आहे.
नऊ पाणी.
ठीक आहे, चांगली प्रगती आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.